ए लागली रे लागली वाट, बसली रे बसली गाठ. आयडिया केली अंगाशी आली, दादाची अक्कल नडली. फुकटची बुगडी विकतची लुगडी, बेकार माशी शिकली. आता पळणार कुठं, लपणार कुठं, साराच झाला ये राडा. बघा बघा इथं जमतीला भूत, घोटाळा झाला ये सारा. आली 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 र माझी आई, आली आली र माझी आई, आली आली र माझी आई, आली आली र माझी आई.
अरे बापड्या, आपण एवढं धावत पळत आलेलो. अरे पण कृष्णा कुठं आहे?
बाबा बघ बाकड्यावर झोपलाय.
झोपलाय.
मग
अरे मग जाय त्याला उठव, जाय
वाकड्या जाय उठव. उठव उठव.
उठव.
कृष्णा, अ कृष्णा, पेंद्या, हा कृष्णा बोलतोय का कृष्णा बोलतोय रे?
हा? काय रे माय, उठत नाही काय? I हो idea.
What is idea?
This is a प्यापाट प्यापाट.
जाऊन वाजव त्याच्या कानपट.
हा आता बघ कसं वाजवतो तर.
अरे पेंद्या, अंगाशी आला तर आम्हाला सांगायचं नाही.
हा नाही सांगेल. वाजवू का?
पेंद्या अर्ध कुठं आहे रे? अरे पेंद्याची, अरे वाकड्याच्या कार्डात पेपट अडकलं. अडकलं. अरे पाण्यात.
आता जरा बरं वाटलं.
अरे पेंद्या, पण पेपट नक्की गेला कुठं रे?
हा अरे गेला असेल पोटात.
जरा बस ये बस.
हा बसतो.
वाकड्या कुठं रे होता ना? आला. थांब थांब, परत बस.
हा काय बसलो.
वाकड्या ह्याच्यात पाट नाव देतोय. अरे पेंद्या, तुझं पोटातलं पेपट पाठीवर अडकलं.
ए चुप चुप, चालून बघतो.
अरे पेंद्या, जसं चालतोयस तसं वाचतोय.
पेंद्या जरा बस बस. उठ. पेंद्या एकदा परत बस. उठ. पेंद्या बसताना जोरात आणि उठताना हलू, भारी चूर लावतो.
ए
जा. मी याला जो पेपट वाजवणार पण जातो
कशाला? बघितलं बोबड्या, माझी मस्करी केल्यावर काय होतं?
हो देवा,
बोबड्या, सुदामा कुठे आहे?
माती येत असेल इकडेच.
हा आलो, बोला. हा हा काय झालं?
सुदामा, सोळा सहस्र तीनशे आठ गवळणी ताटमाट करून मथुरेच्या बाजूला चालले आहेत.
हा मग काय करायचं?
त्यांचा रस्ता आपण प्रतिबंध केला पाहिजे.
हा ठीक आहे, बघतो मी गवळणीकडे, या आपण.
येतो.
अरे बने, आता उघडायच म्हणल्यावर लागणार. देवाला झोपायला वाटतं. असू दे, असू दे, असू दे. असं नको मारेल तुझ्या जोडीचं दोघं जण गेलो कुठं.
काय सांगू तुला, ते पेंद्या ना पेंद्या देवांची मस्करी केला.
काय सांगू? हा हा मग
देवांच्या फक्त पेपट अडकवलं, पेपट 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 याला बाथरूम मध्ये वाजवीत.
काय करा? अरे पण ते गेलं कुठे? अरे कोणत्या बाथरूम मध्ये गेलाय?
जा बघ, जा बघ.
अरे गेलायस काय बाथरूम मध्ये? जीव भावाच्या जोडीचा शोध घेतो गाईचा, जीव भावाच्या जोडीचा शोध घेतो गाईचा, रानात फिरतो हळूहळू. ए खांद्यावर घोंगडी हातात काठी, घुंगरू वाजवी कुळू कुळू. खांद्यावर घोंगडी हातात काठी, घुंगरू वाजवी कुळू कुळू. खांद्यावर घोंगडी हातात काठी, घुंगरू वाजवी कुळू कुळू. खांद्यावर घोंगडी हातात काठी, घुंगरू वाजवी कुळू.
अरे खुलू खुलू राहू दे, तुझ्या पहिले ह्याला काहीतरी समजावून सांग.
हा अरे काय सांगू?
अरे काय काय सांगू, अरे मी रोज टॉयलेटला गेलो ना ते हा बाहेर काठी घेऊन बा.
हा हा मग काय? अरे मरायला काठी घेऊन बाहेर उभा असतोस?
अरे ह्या मेल्या तर माझा धाचा कोण गेला?
काय काय गेला?
धाचा कोण?
अरे गुलाबा, तुला दुसरं काय गिला आहे गावलं नाही, दहाचा कॉल गिल्ला असतो. अरे पण मी काय म्हणतो माहिती, आता गिल्ला नाही ना तर मरायचं काठी घेऊन बाहेर उभा कशाला असतोस? हा अरे जेवलो मगाशी दातात अडकलाय, दुसरं काय?
तू काठी का मोडलीस? अरे तू काय येडा बिडा झालास काय?
काय येडा झालायस काय?
अरे हीच काठी मी रोज संडासात घालून कोण टाकत असतो.
याला खाण्याला असतं.
असंच पाहिजे, असंच पाहिजे.
तुला काय दुसरी काठी लावली नाही हातात फिरवायला?
चव कशी होती?
परत जर ही काठी जर हातात भेटली ना सगळं धरून सरबरीत इकडे पुढं थांब.
चव कशी होती?
इथे पुढं काय इथे ये. देवानं आपल्याला काम सांगितलं नाही.
ते म्हणजे काय?
ते म्हणजे काय?
आणि मला भजे येडा आता होताच ना तो इथं. हा हा इकडे ये पुढं. सोळा सतरा तीनशे आठ.
सोळा सतरा तीनशे आठ.
सोळा सतरा तीनशे आठ
कोण बापूस? गवळणी गवळणी
गवळणी
गवळणी
मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
मथुरेच्या बाजारी चालल्यात.
मथुरच्या बाजारात झाला.
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
करायचं म्हणजे करायच पाहिजे.
याला सरबरी पाया पाहिजे ना त्याच्या सरबरीत एवढा भोमटतोय तरी आता ऍक्शन करत आहे सरबरीचा. हा? काय अजिबात अक्कल नाही. हा? मारायला मध्ये येतो, थांब ना जरा लागतं. आता देवा गवळीला अडकवायचं खरं. काय भाकऱ्या बिकऱ्या घेतल्यात की नाही तुम्ही?
मग या वाटली अडकवलेलं
बघ, वाटीला हडकवलेलं आहे.
भाकऱ्या भया भाकऱ्या असू दे असू दे असू दे असू दे भाकऱ्या तर भाकऱ्या.
मग
हा मग भाजी काय घेतली बाय?
वांग्याच
वांग्याचं
वांग्याचं भरीत.
मग बाजारात
तुम्हाला कुठं वांगी गावली?
बाजारात.
अरे मी काय बाजार केलो, मला कुठे भेटली नाही, तुम्हाला कुठल्या बाजारात गावली?
काय येडाच आहे बघ.
हा हम्म.
हा बघ, हा सगळा दिसतोय ना तो वांग्याचाच बाजार आहे.
हा आईला माझ्या वांग्याचा बाजार. अरे वाय भारताला कोवळी वांगी लागतात.
हा याडाच आहे रे, खरंच याडा.
हा हा
बघ, ही पहिली गल्ली आहे ना, ही पहिली गल्ली ही सगळी कोवली आहे.
हा मायला.
हे बघ सुद्या, त्याच्या माग आहेत ना माग,
हा अ, तू माग तू माग जाशील वाटोळ लावशील.
त्याच्या मागच्या गल्लीतले आहेत ना ती सगळी जून आहे जून.
हा हा तुझ्यासारखी. हा असू दे असू दे असू दे. हा हा
ए तुला काळी गोल वांगी माहितीत काय? ती पण मिळते.
वाजवीन धरून मला कशी पाहिजे ते मी घेईन, तुम्ही कशाला सांगायला पाहिजे?
अरे तो सगळं राहू दे, वांगी जवळ जरा बघून घे.
हा का
काय काय वांग्यांना कीड लागलेली असते ना.
मरतय किडी पाहिजे ते वांग्यातली किडी करतोय. हा तुम्हाला गवळीला अडकवायला ते माहित नाही, वांग्यातली किडी शकत नाही. इकडे या. आणि गवळीला अडकवायला जाल ते झिपरीला नेऊ नका.
हा हा
का
काय काय सांगतोय ना, नेऊ नका. अरे इकडे ये मरतोय तो. हा
मी जाणार म्हणजे जाणार.
काय जाणार म्हणजे जाणार. अरे येडपटा, समजा गवळीला अडकवायला जाताना मधी जर कोला दिसला,
मला भेटला,
कोला दिसला,
वाघ भेटला
वाघ भेटला.
वाघ भेटला, मी काय करीन?
तर तू काय करशील? हा
चड्डीत मुती.
अरे काय मग मरायला जातोस का जातोस का त्यात? हा घातला नाही धोतर आणि चड्डीत कुठल्या मुलगी? हा बा अरे कुठला धरून आला त्याला? आग लागली. जा जा वलं गेलं तरी चालेल. मी कृष्णाला घेऊन येतो, कळलं ना?
हा हा ये ये.
हम्म.
अरे सुद्या, अरे इकडे ये.
हा
अरे त्या कृष्णा पण वांग पाहिजे होतं.
अशी वा- वाजवीन तर एका वांग्याचा कृष्ण.
हॅलो, साईशा आणि अर्णिका, साईशा आणि अर्णिका राहुल.